आपल्या जत शहरामध्ये पहिल्यांदाच सर्व पाळीव प्राणी कुत्रा मांजर गाय म्हैस शेळी मेंढी कोंबड्या वराह आणि इतर पाळीव जनावरांची औषधं व संसाधनं मिळण्याचं एकमेव ठिकाण शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेटशॉप जत इथे मिळतील श्वान आणि मांजरींसाठी नामांकित कंपनींचं फूड आवश्यक साहित्य आणि सर्व औषधं गाई म्हशी आणि संकरीत गायींसाठी दूध वाढ करणारे उच्च दर्जाचे कॅल्शियम लिक्विड आणि पावडर शेळ्या मेंढ्यांसाठी जंत निर्मूलनाची औषधं आणि पोषक सप्लिमेंट्स वासरं पोकर पिल्ल यांची निरोगी वाढ होण्यासाठी खास औषधं आणि सल्ला फक्त उत्पादनेच नाही तर मिळेल तज्ज्ञ मार्गदर्शनही ज्यामुळे सर्व पाळीव प्राणी निरोगी राहतील व्यावसायिक दृष्टीनं पशुपालन अधिक फायदेशीर होईल आणि शेतकऱ्यांना मिळेल अधिक नफा तर लक्षात ठेवा आपल्या सर्व प्राणी आणि पाळीव जनावरांसाठी एकच विश्वासार्ह नाव शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेटशॉप जत पत्ता राजे महाराणा प्रताप चौक सातारा विजयपूर रोड जत नमस्कार मी मनोहर पवार सर्व प्रेक्षकांचं या ठिकाणी आम्ही दोघंही स्वागत करत आहोत एकंदरीत महाचर्चेच्या निमित्तानं आपण या ठिकाणी चर्चेसाठी आलेलो आहोत आज अर्ज भरायचा तिसरा चौथा दिवस होता आज तस तेथील तहसील कार्यालयाच्या समोर प्रचंड गर्दी झाली होती अनेक लोकांनी येऊन अर्जाची माहिती या ठिकाणी घेऊन गेली मात्र आज रिपाईच्या आर पी आयच्या वतीनं ज्येष्ठ नेते माननीय संजय कांबळे यांचे चिरंजीव माननीय हर्षवर्धन कांबळे यांनी प्रभाग क्रमांक चार साठी आपला उमेदवारी अर्ज आज दाखल केलेला आहे त्यानंतर भाजपचे युवा नेते माननी विक्रम ताड यांनीही भाजपच्या वतीनं आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे तर अपक्ष म्हणून माननीय डोळली यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे एकूण तीन जणांनी आज अर्ज या ठिकाणी दाखल केलेले आहेत उद्या कदाचित जवळजवळ तीस ते चाळीस अर्ज उद्या दाखल होण्याची शक्यता आहे कारण रविवारी फक्त एक दिव दिवस सुट्टी आहे सोमवारी शेवटचा दिवस आहे त्यामुळे प्रचंड प्रमाणात त्या ठिकाणी आज दिवसभर गर्दी होती आणि आणखीन जर बघितलं तर अर्जाची छाननी असेल किंवा अर्ज ऑनलाईन भरण्याची प्रोसिजर असेल तर सगळ्या कॉम्प्युटर ठिकाणी आज प्रचंड गर्दी होती त्यामुळे एकंदरीत उद्या बऱ्यापैकी अर्ज दाखल होण्याची शक्यता आहे एक काल मोठी घडामोड जत शहरामध्ये घडली गेले पंधरा दिवसापासून जी युतीची किंवा आघाडीची चर्चा सुरू होती त्याला पूर्ण विराम काल मिळालेला आहे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी सभापती माननीय सुरेशराव शिंदे सरकार आ, हे पहिल्यांदा काँग्रेस बरोबर युतीसाठी त्यांची बोलणी सुरू होते अनेक जोर बैठका दंड बैठका सांगलीमध्ये संपन्न झाल्या मात्र युती काही अखेर झालेली नाही त्यानंतर लगेच जत तालुक्याच्या राजकीय पटलावरती ज्यांनी गेले अनेक वर्ष काम केलेले ते वस्ताद म्हणून जे प्रसिद्ध आहेत मान्य विलासरावजी जगताप माजी आमदार यांनी अखेर डाव टाकला आणि काल दिवसभर चर्चा करून त्यांनी अखेर राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी सभापती सुरेशराव शिंदे यांच्याबरोबर युती केली दोन राष्ट्रवादी एकत्र आलेले आहेत आणि तुतारेवरती न लढवता घड्याळ चिन्हावरती एकूण तेवीस जागा प्लस अ नगराध्यक्ष पदाची निवडणूक त्या ठिकाणी लढवणार आहेत काल सायंकाळी सात वाजता पत्रकार परिषद झाली त्या पत्रकार परिषदेमध्ये माननीय माजी आमदार विलासराव जगताप व माजी सभापती सुरेशराव शिंदे यांची पत्रकार परिषद झाली माननीय विलासराव जगताप यांनी सुरेशराव शिंदे यांचं नगराध्यक्ष पदासाठी नाव जाहीर करण्यात आलं ज्यावेळी उपस्थितांनी टाळ्या वाजून त्यांचं स्वागत त्या ठिकाणी केलं त्यानंतर राहिलेल्या तेवीस जागासाठी येणाऱ्या चार दिवसामध्ये आम्ही मिरिट प्रमाणे त्या ठिकाणी आपण जागेचं वाटप करू असा दावा त्यांनी केलेला आहे त्यामुळे एकंदरीत जत शहरामध्ये संपूर्ण राजकारण ढळून निघालेलं आहे काय सांगता येईल तुम्हाला जसं निवडणुकीचे दिवस फॉर दिवस जस जसं जवळ यायला प्रचंड प्रमाण गर्दीच होत आहे एका बाजूला जसं पाऊस येऊन गेल्यानंतर धुरळा वाढायचं जस प्रमाण असते तसा वाढलेला आहे जसं फॉर्म गर्दी होत आहे तशाप्रमाणे आता पाऊस गेलेला आहे धुरा उडाण सुरू झालंय त्यामुळं प्रचंड लोकात उत्सुकता निर्माण झालेली आहे युती संदर्भात तर तुम्ही थोडक्यात सांगितलेलं आहे कालच माझ्या आमदार यांनी जाहीर केलेला आहे की नगराधी उमेदवार कोण आणखी प्रकारे युती झाली किंवा कुठल्या चिन्हावर निवडणूक लढवाय या संदर्भात सविस्तर तुम्ही आता बोलायच या संदर्भात तर आकर्षण तर जोरदार आहे सध्या आणि जसं तुम्ही माझे आमदार जगताप साहेबांनी रणनीती ऐकली किंवा डाव टाकला त्या पद्धतीनं त्यामध्ये ते माहेरच आहेत पण जिल्ह्याला त्याचे पत्ते शेवटच्या टप्प्यात त्यांनी पत्ते ओपन केले ओपन केले आणि अक्षरशः जिल्ह्यातच ते अगदी चाणाक्ष म्हणून ओळखले जातात राजकारणात लोकसभेला त्यांनी पहिल्यांदा डाव टाकला होता पहिल्यांदा डाव टाकला आणि सगळ्याच्या अगोदर निर्णय घेऊन की खासदार विशाल पाटील यांना जाहीर पाठिंबा दिला आणि त्यानंतर वातावरण तयार झालं त्यामुळे वातावरण झालं जिल्ह्यात ढवळून निघालं तशाच प्रकारे ह्या सुद्धा वेळी सुरुवात त्यांनीच केलेली आहे आघाडी करून प्रचार सुरूच केली त्यांनी उशीर कशाला लावताय असा त्यांचा कायमचा जर निर्णय घ्यायचा था, ठामपणे घ्यायचा आणि तातडीने अंमलबजावणी करा असं त्यांचं पहिल्यापासून भूमिका आहे त्या पद्धतीने अगदी चांगला निर्णय घेऊन नाव सुद्धा नगराज पदाचं उमेदवाराचं जाहीर केलेलं आहे त्यांनी सुरेशराव शिंदे सरकारने सुद्धा Uh, मी कोणत्याही परिस्थितीमध्ये uh, नगराध्यक्षाची निवडणूक लढवणार लढवणार यासाठी ते ठाम होते पहिले अगदी दिवाळीच्या अगोदरपासून त्यांनी ते ठाम होते दिवाळीमध्ये माझ्या माहितीप्रमाणे जत शहरातील अनेक दुकानदारांच्या भेटी घेतल्या त्यांच्या कार्यकर्त्यांच्या भेटी घेतल्या जत शहरामध्ये जवळजवळ एक शंभर एक घरामध्ये जाऊन त्यांनी सध्या चर्चा केलेली आहे बरोबर त्यामध्ये शेवटपर्यंत राहणार किंवा बदल होणार अशी चर्चा धक्वजात सगळी सुरू होते मात्र ते शेवटपर्यंत अगदी चर्चा कालपर्यंत होती त्यामुळे आता जाये। ते नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवणारच आहेत हे निश्चित त्यामुळं सुरेशराव शिंदे पुन्हा एकदा धडाडणार आहे शंभर टक्के नेमकी आता कुठले मुद्दे घेऊन धडाडणार काय वाटतंय तुम्हाला मुद्दे बरेच आहेत काही विकासाचे मुद्दे आहेत काही मध्यंतरी निवडणूक झालेल्या त्याला विलंब झालेला आहे त्यानंतर सत्ताधारी जे आमदार आहेत त्यांनी केलेल्या कामाचा आढावा घेतील बहुतेक एखाद्या वेळेस किंवा झालेल्या गोष्टीचा किंवा राहिलेल्या कामांचा सविस्तर चर्चा करतील त्यानंतर निवडणूक का लढली पाहिजे ह्या वेळेवर सुद्धा विचारमंत्र होण्याची शक्यता आहे त्यानंतर कालच माझे आमदार विलास जगताप साहेबांनी बोलताना सांगितले की प्रचारात कोणते मुद्दे घ्यायचे आहेत काल त्यांनी चुणूक दाखवली उदाहरणार्थ रस्त्याची अवस्था शहराची अवस्था शहरातील गटारांची अवस्था झालेली दुर्दशा त्यानंतर झालेले नगर परिषदेचे पदाधिकारी ज्यांनी दुर्लक्ष केलं त्या संदर्भात त्यांनी ओझर तर घेतलं फक्त परंतु सव्वीस जर ते मैदान उतरल्यानंतर बोलणार असं सांगितलं त्यामुळे सुद्धा तोप धडणार आहे शंभर टक्के दोन एक माझे आमदार आणि एक माझी सभापती सभापती यांची जोरदार तोप आता धडाणार आहे धाडणार त्यामुळे हे जनतेला ऐकायला मिळणार आहे शंभर टक्के हा आणखीन एक मला सांगायचं की सुरेशराव शिंदे सरकार जे आहेत यापूर्वी जतनगरीचे ते सरपंच म्हणून पाच वर्ष त्यांनी काम केलेलं आहे संपूर्ण प्रभागात त्यांची ओळख आहे संपूर्ण प्रभागातली माहिती आहे जत शहरामध्ये पिण्याच्या पाण्याच्या समस्या असतील किंवा स्वच्छतेच्या समस्या असतील किंवा घंटागाडीच्या समस्या असतील किंवा वेगवेगळ्या काही लोकांच्या समस्या असतील त्यांना ते जवळून त्यांची जाण आहे बघितलेलं आहे आणि त्यामुळं मला एकदा पुन्हा संधी द्या या जत शहराचा चेहरामोरा बदलून टाकू असा दावाही त्यांनी केलेला आहे काय वाटतंय तुम्हाला यापूर्वी सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे नगरात म्हणजे ज्यावेळी ग्रामपाचा होती त्यावेळी सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे त्यांच्या कामाचा अनुभव आणि राहिलेल्या जतमधल्या प्रश्नांच सोडवणूक पद्धतीने केलं जाईल त्याचं ते नियोजन त्यांनी पूर्णपणे केलेलं आहे त्यामुळं एकदा सर्वस म्हणजे सर्व जतकारांना ते, ते म्हणतात की मला एकदा संधी द्या कशा प्रकार विकास करायचा असते मी दाखवून देतो मला एकदा संधी द्या कारण त्यानंतर त्यांना परत संधी सुद्धा मिळालेली नाही एका बाजून दुसऱ्या बाजून त्यांनी समस्त जतकारांना सांगितलेलं आहे मला संधी दिली तर मी काय विकास काम करतो हे मी दाखवून देणार आहे त्यामुळे त्यांनी आपल्या कामातूनच ते दाखवतील अशी अपेक्षा मी एक करतोय तर सध्याच्या घडीला जसं माझे आमदार जगताप साहेब यांनी युती करून एक सगळ्याच पक्षांना धक्का दिलेला आहे दुसऱ्या गोष्ट जे लोकांना पाहिजे होतं त्या पद्धतीचं युती झालेली असं काही ठिकाणी आणि मुळातच राष्ट्रवादी नाव एकच आहे चिन्ह जरी तुतारी आणि घड्याळ जरी असेल आणि शेवटी घड्याळ जे चिन्ह तू मुळाचं घड्याळ चिन्ह हेच त्यांना परत मिळालेलं आहे आणि सरकार असं असं काय वेगळं असं वाटलं नाही असं मला वाटतंय कारण त्यांना ते सुरुवातीला घड्या म्हणून त्यांनी प्रचार केला सुरुवातीला ज्यावेळी काम करतो त्यावेळी त्यांनी ते घड्या चिन्हावरच निवडणूक लढलेली आहे ह्या पूर्वीच्या सुद्धा त्यामुळे आता त्यांना काय नवीन चिन्ह असं काय प्रकार नाही आहे त्यामुळे ते चांगल्या प्रकारे हे ये संपादन येस संपादन करतील पण राज्याचे नेते जे आहेत जयंतराव पाटील यांना ते मान्य आहे काय राज्याचे नेते तुतारी चिन्ह घ्या हा हा आमचे जेवढे शेट तेवढ्या तुतारी घ्या तुम्ही का घेताय किंवा असं काय त्यावर काय चर्चा होईल का। त्यावर सुद्धा एखाद्या चर्चा होईल सुद्धा कारण का माझे आमदार जे विद्यमान जे आमदार आहेत माजी मंत्री जयंत पाटील साहेब एखादवे सरकारांना सांगतील सुद्धा शिंदे सरकारांना की बाबा तुम्ही तुतार चिन्हावर लढा तुम्ही घड्याळ नाव लढण्यापेक्षा तुतार चिन्हावर असं सुद्धा होऊ शकेल एखादवे काय चिन्ह ऐनवेळी कारण एका व्यक्तीला चार फॉर्म भरायचे हे आहे त्यामुळे एका वेळेस परत चिन्ह सुद्धा एकांद होईल पण तसं होणारच नाही कारण ना आता माझी चिन्ह असल्यानंतर त्याचा निश्चितपणे लोकांना निश्चितपणे फायदा था। होतोय आणि अगदी चिन्ह ठेवतील चिन्ह ठेवतील सुद्धा आणि माझे आमदार जगतापर सुद्धा केलेले चिन्हा सुद्धा त्यामुळे बदल सुद्धा होणार नाही सुद्धा एक वेळ वाटतंय पण काही नेमकं येत नाही राजकारण काही घडू शकते कारण एका रात्री सुद्धा राजकारण बदलू शकते तसे एका रात्री सुद्धा राजकारण चिन्हा सुद्धा बदल होऊ शकते आणखीन काही वेगवेगळ्या वावड्या पुन्हा उठाल पुन्हा जिल्ह्यातून फोन आले पुन्हा काँग्रेस राष्ट्रवादी एकत्र होईल किंवा महाविकास आमचं गटबंधन आहे अशा काही वावड्या उडते काय सांगता येईल तुम्हाला नाही त्या वावड्या उठत राहणार नाही वावड्या ह्या निवडणूक मतदान पूर्ण होऊ पण ह्या प्रक्रिया हो पण चालत राहणार आहेत कारण जिल्ह्याच्या राजकारणात जसं त्यांना पाहिजे होतं महाविकास आघाडीला त्या पद्धतीचं राजकारण जर होत नसेल तर ते वावड्या उठणार काय साहजिकच गोष्टी आहेत ह्या चर्चा होणारच जोपर्यंत मैदानात प्रचाराची गती घेणार नाही तो पण ह्या वावड्या उठत राहणार आहेत कोण कधी प्रवेश करेल किंवा काय करणार असं ह्या चर्चा होत राहणार आहे त्यामुळे चर्चेला आता काय जास्त वेळ राहणार नाही कारण मुळातच प्रचारला तसे चारच दिवस आहेत शिल्लक त्या चार दिवसातच पाचवा दिवस आहे पाचवा दिवस पाचवा दिवस काय याचा नाहीच खऱ्या अर्थानं प्रचाराचा दिवस नाहीच आहे कारण मुळात बाकी सगळे जो नगराधिक पदाचा जो उमेदवार आहे त्या मोठी कसरत करावी लागणार आहे भयानक मोठी कसरत करायला कारण या चार दिवसात वाढ इतके वाढ आहेत त्या सगळ्या वाढ पोचणं तर गरजेचं आहे नाही तर लोकांची नाराजी घ्यावी लागेल दुसऱ्या पोचणं म्हणजे ते एवढं शक्यपणे एवढे प्रत्येक घरटी फिरावं लागणार आहे त्यामुळे किमान त्याच्या कार्यकर्त्यांनी त्याचा जो प्रचार आहे तो प्रचार सुरू करू केलाच असेल एखाद्या वेळेस आणि प्रत्येक घरटी त्यांना फिरावं लागणार नगराज सगळ्यात जास्त धावपळ करावं लागणार आहे नगराज पदाला उमेदवाराला धावपळ करावं लागणार आहे दोन राष्ट्रवादी बरोबर बसपा बहुजन समाज पार्टीनं सुद्धा त्यांच्यामध्ये ते समावेश केलेले आहेत त्या जे नेते आहेत अतुलजी कांबळे ते सुद्धा जत शहराचे माजी सरपंच होते त्यांचेही जे तालुका अध्यक्ष आहेत ता वनखंडी साहेब ते कालच्या पत्रकार परिषदेला उपस्थित होते त्यांनी त्याला होकार दिलेला आहे साधारणतः त्यांना दोन शिटा त्यांना दिलेल्या काय सांगता येईल तुम्हाला जसं आता तुम्ही गेल्या वेळा एक उमेदवार त्यांचा निवडून आला होता हो बसपचे नेते माजी आमदार माजी सरपंच अतुल कांबळे जी त्यांची जी रणनीती आहे अत्यंत शांत राहून ते काम करतात कमी बोलून काम करतात कमी बोलून जास्त काम करतात ते ते तसं ते अगदी त्यात माहिर आहेत ते त्यात ते माहीर आहेत कारण का मुळात त्यांचं राजकारणाचं पिंड असं आहे बाकी सगळ्यापेक्षा वेगळं व्यक्तित्व आहे त्यांचं वेगळ्या प्रकारचं ते त्यांचं लोकांचं बघणं त्यांच्याकडे दृष्टीने वेगळं आहे तर त्या पद्धतीने त्यांचं राजकारण आहे कारण ज्या ज्यावेळी त्यांनी ते उमेदवार दिलेले आहेत स्थानिक लेव्हलला विधानसभाने जर सोडले बाकीच्या बऱ्यापैकी उमेदवार त्यांचे निवडून आले निवडून आले बऱ्यापैकी आणि बऱ्याच राजकीय पक्षांना त्यांनी टक्कर सुद्धा दिले काही वेळेला ताकद कमी असताना सुद्धा त्यांनी विधानसभा किंवा बाकीचे बाकी निवडणूक लढवलेले आहेत त्यामुळे त्यांचं बऱ्यापैकी वजन आहे आणि बऱ्यापैकी त्यांना ये सुद्धा मिळेल पण आता अशी पोझिशन आहे गेल्या वेळा बसपच्या वतीनं निवडणूक लढवून निवडून आलेले भूपेंद्र कांबळे हे आता काँग्रेस पक्षाच्या तिकिटावरती वार्ड क्रमांक चार मध्ये उभे राहणार आहेत वार्ड क्रमांक चार मध्ये सुद्धा बसपचे वतीनं अतुल कांबळे ताकद लावणार आहेत बरोबर वार्ड क्रमांक चार मध्येच आरपीआयचे जिल्ह्याचे नेते आहेत संजय कांबळे त्यांचे चिरंजीव हर्षवर्धन कांबळे ते सुद्धा वार्ड क्रमांक चार मध्येच आहेत चार, चार मध्येच आहेत त्यामुळे ह्या तीन ते चार जे नेते आहेत ह्यांची ताकद त्या वार्डात लागणार आहे काय नेमकं होईल म्हणजे कशी लढत होईल या वार्डाचे या वॉर्डाकडे जत शहराचं लक्ष आहे संपूर्ण जत शहराचं या वार्डाकडे खऱ्या अर्थानं लक्ष आहे पाठीमाच्यावर जसं तुम्ही म्हणला भूपेंद्र कांबळे यांनी निवडून आल्यानंतर जे कामाचा धडाका लावला अगदी चांगल्या पद्धतीने काम झाले त्याची आणि या माध्यमातून पण ने। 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 त्यांचे नेते होते अगोदर माजी सरपंच अतुल कांबळे त्यांच्या सोबत राहून ते काम करत होते आता यावेळी अशा प्रकारे पद्धती म्हणजे सिच्युएशन असं झालेलं आहे की त्या पुन्हा काँग्रेसकडे गेले गेले आणि काँग्रेसच्या माध्यमातून त्यांनी काम केलेलं आहे परंतु आता सध्या ते काँग्रेसच्या चिन्हावरच नि लढवायची त्यांची तयारी आहे आणि त्यामुळं त्यांचे कामाच्या दृष्टीने जर बघितलं तर ते बऱ्यापैकी यश मिळत असं वाटतंय पण त्यांच्या जोडीलाच अनुभवी माजी सरपंच आणि आरपीआयचे नेते संजय कांबळे यांचे चिरंजीव हे सुद्धा मैदान उतरल्यामुळं शहरातील त्या वार्डात एवढी चर्चेचा विषय मध्ये वार्ड क्रमांक चार मध्ये एवढी जोरात चर्चा आहे रंगलेली एवढी चर्चा आहे जोरात आणि आज पहिल्यांदा संजय कांबळे यांचे चिरंजीव हर्षवर्धन कांबळे यांनी उमेदवारी आज दाखल केलाय दाखल केलाय सलामी प्रचारला सुरुवात केली प्रचार मैदान उतरले जायचं सध्या त्यामुळं या वार्डाचं संपूर्ण जत शहरामध्ये सर्वांचं लक्ष आहे सर्वा लक्ष सर्व नेत्यांचं पण लक्ष आहे तिथं सर्व नेत्यांचं लक्ष हे या घडामोडी बघत बघत आपण जर भाजपचं विचार केला तर भाजपच्या वतीनं पाच ते सहा जण सध्या नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहेत मात्र आजची आज संध्याकाळची जर सिच्युएशन बघितलं तर भाजपचे ज्येष्ठ नेते डॉक्टर रवींद्र अरळी यांच्या नावाभोवतीच नगराध्यक्ष पदाची उमेदवारी फिरत आहे काय सांगता येईल तुम्हाला जसं तर तुम्ही सांगितलं भाजपचं जसं रवींद्र अरळी यांच्या नावाभोवतीच सर्व काही चक्र फिरत आहेत खऱ्या अर्थानं काही दृष्ट्या योग्य सुद्धा आहे ते कारण सक्षम असा उमेदवार भाजपकडं असं समोर येत आहे डॉक्टर रवींद्र अरळीचं तशा पद्धतीमध्ये अजूनही बाकीचे उमेदवार आहेत सक्षम असे परंतु काय झालेलं आहे त्यांना सक्षम उमेदवार नाही अशा एक चर्चेचा सूर आहे परंतु बाकीचे दावेदार सुद्धा तेवढेच आहेत थोडस जातीचं जा गणितपणे लागू द्या असं वाटतं तुम्हाला शंभर टक्के जातीचं जा जा गणित लागू होणार आहे त्यामध्ये ओबीसी फॅक्टर म्हणून परशुराम मोरे ते सुद्धा त्या तयारी होते त्याचं प्रचंड मोठं काम आहे प्रचंड काम आहे कोरोनात काम झालेलं आहे किंवा सातत्यानं काम करतायत किंवा बाकीचे जे रेशन कार्डाचं काम असेल जागर फाउंडेशन माध्यमातून त्यांनी कोरोना काळात सुद्धा भरपूर काम केलेलं आहे ते सुद्धा दावेदार आहेतच अजूनही त्यांचा मी अजून आहेच मी दावेदार आहेच असं अजून सोशल मीडियावरती अजूनही व्हायरल सुरूच आहे बैठक हो आजच्या काय चर्चा होणार आहे बैठक असं अशा कळतंय आम्हाला अजूनही निर्णय त्यांचा काय कळणार नाही त्यांचा निर्णय खऱ्या अर्थान जर आला काय धक्कादायक निर्णय एखाद वेळेस काय सांगता येणार नाही आणि भाजप पक्षांचं जसं सांगितलं तुम्ही ऐनवेळी निर्णय सुद्धा चेंज होईल आणि परशुराम मोरे सुद्धा संधी लागेल काय सांगता येणार नाही कारण जसं विधानसभा निवडणुकीत भाजपचे काम करतोय तम्मगड रवी पाटील म्हणून त्यांना संधी मिळेल त्यांनी प्रचार सुद्धा काम केलं भरपूर रचना पूर्णपणे जत चालू सगळी व्यवस्था अगदी घडपासून ऐनवेळी पक्षानं आमदार गोपीचंद पडोके यांना संधी दिली आणि ती निवडून आली तशा पद्धतीने काय होऊ शकेल सांगता येणार नाही काय होऊ शकते काय होऊ शकतं आणि डॉक्टर रवींद्र रळी यांना त्यांना इच्छा आहे की विधान परिषद संधी मिळावी अशी त्यांची वैयक्तिक खाजगी मी बोलताना सांगेल त्यांनी की मला विधान परिषद संधी मिळणार आहे मिळणार आहे त्यामुळं मला इकडे काय जास्त इच्छा नाहीये तरी पक्ष काय निर्णय घेईल हे काही सांगता येणार नाही ना आपल्याला डॉक्टर रवींद्र अर्डी यांचा जर विचार केला तर गेल्या वेळा त्यांच्या पत्नी सौ रेणुका ह्या उभ्या होत्या अगदी शंभर सवाशे मताने त्यांचा पराभव झाला थोडक्या मताने त्यामुळे यावेळेला काय म्हणजे सिच्युएशन होईल खरे म्हणजे एकाशे एक लढत होते एकाशी लढत आता तिरंगी लढत होईल चौरंगी होईल पंचरंगी होईल काही होऊ शकेल काही असं काय निश्चित सांगता येणार नाही परंतु नेमकं रवींद्र संधी मिळाली में, पक्षाकडून तर काय त्याचा लाभही मिळेल त्यांना आणि पाठीमा अनुभव सुद्धा लाभ त्यांना मिळेल कारण प्रचार यंत्रणावर ते स्वतः राबवले होते प्रत्येक घष्ठी सुद्धा त्यांनी प्रचार जाऊन केला होता त्या पद्धतीने त्यांना सांगता निश्चित सांगता येणार नाही यामध्ये महाविकास आघाडीचा राज्यात जोर असताना सुद्धा जतमध्ये काँग्रेसचं मात्र एकला सध्या नारास आहे नारा, नारा आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षी त्यांच्याबरोबर सध्या नाही त्या पक्षाचे तालुका प्रमुख माननीय अमित उर्फ बड्डीजो असतील किंवा तालुका शिवसेनेचे उपप्रमुख शिवाजीराव पडोळकर असतील जत शहर प्रमुख विजयराजे चव्हाण असतील त्यानंतर त्यांचे नेते विधानसभेचे श्री बागळे विजय बागळे असतील त्यानंतर रमेश कदम असले ह्या सर्व लोकांनी स्वतंत्र निवडणूक लढवण्याचा सध्या नारा दिलेला आहे नारा दिलेला आहे पण पदाचा उद्या फॉर्म भरणार ते नाही नाही आज सध्या त्यांची बैठक आहे नाही नाही चार ते पाच वाजता बैठक झाली माजी आमदार विक्रम सावंत यांच्या संपर्क बैठक त्यांची आज झाली आता तुम्ही सांगितलं तालुका देशभाऊन सगळ्यांची नावं आता मी परत नाव रिपीट करत नाही या सगळ्यांची बैठक झाली आणि माझे आमदारांनी काय तर त्यांना शब्द दिला असं कळतंय काय शब्द दिलाय किंवा काय झाले नेमकं अजून काय माहिती होण्याची शक्यता आहे शक्यता सुद्धा आहे कारण का संध्याकाळी त्यांची जी बैठक झाली हे त्या बैठकी अजून बैठकीच्या फेऱ्या चालू आहेत बैठकी फेऱ्या चौथा दिवस फॉर्म भरून काढून घेऊ पर्यंत या पर्यंत चालतील या बैठकी फेऱ्या काढून घ्यायच्या द्यायच्या चालू हे सुरूच राहणार आहे हे काय जोपर्यंत फायनल होत नाही तो पण ह्याचा निर्णय होणार नाही कारण का जसं त्यांनी आता आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार सांगितले की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाला दोन जागा द्यायच्या असं काय त्यांची मागणी आहे गतवर्षी पण त्यांची गत पंचवर्षी त्यांची मागणी होती तर या या यावर्षी जो त्यांची मागणी आहे की दोन जागा द्यावेत यांचा प्रस्ताव माझे आमदार विक्रम सावंत यांच्याकडे केलेला के आहे त्या पद्धतीनं काय निर्णय होईल हे काही सांगता येत नाही सांगता येत नाही इकडे बाकीचं बघलं तर शिंदे शिवसेनेच्या वतीने सुद्धा त्यांनी तयार केलेलं आहे तयार केलेली मात्र अद्याप अर्ज त्यांनी भरलेले नाही पण जे नाराज जे उमेदवार आहेत त्यांच्यावरती गळ टाकून ते बसलेले सध्या गळ टाकून बसलेले त्यामुळे त्यातला कोण सापडतोय का या दृष्टीने त्यांचा प्रयत्न सुरू आहे त्यांची भाजप बरोबर सध्या युती दिसत नाही बरोबर त्यानंतर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया भाजप सुद्धा एकला भूमिकेत आहे त्यामुळं एकंदरीत काय सुर आहे जत शहराचा आता मतदारांचा काय सुर आहे मतदारांचा सूरपेक्षा आपण अजून एक आपल्याकडे अजून एक दोन उमेदवार हो राहिले अपक्ष म्हणून जे सलीम गवडी म्हणून जे आहेत कामगार संघटनेचे किंवा कामगार संघटनेचे तालुक्यातील यांनी सुद्धा आपल्या स्वतःच्या प्रचारासाठी ते मैदान उतरलेले त्यासोबत आणखीन एक नाव आहे विक्रम ढोणे म्हणून हे काँग्रेस बरोबर युती करतील अशी शक्यता आहे आणि त्यांचं फायनल झालेलं आहे हा बहुतेक फायनल सुद्धा वतीने त्यांची युती होण्याची शक्यता अजूनही तसं काय जाहीर कुठे केलेलं नाही जाहीर नाही केलं अंतर्गत झाले असतील फायनल असं काय कुठे ओपनली जाहीर नाही विक्रम ढोणे सुद्धा एक सामाजिक कार्यकर्ता आहेत अगदी छोट्या मोठ्या गोष्टीसाठी त्यांनी अनेक वेळा उपोषण केलेलं आहे लढा दिलेला आहे एक अगदी विकासाचं विजन असणारा तो एक युवा नेता आहे बरोबर गेली अनेक वर्षे आम्ही पण बघतोय नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणूक सुद्धा त्यांनी लढवले पाठीमागी विधानसभा निवडणूक लढवले गेल्यावेळी ज्यावेळेला नगर परिषदेची निवडणूक होती त्यावेळेला अगदी चांगली मतं त्यांना मिळाली चांगली मतं मिळाली त्यामुळे एक संघर्ष करणारा कार्यकर्ता आहे त्यामुळे आज आता काँग्रेस बरोबर त्यांची युती होण्याची शक्यता दिसते अजून त्यांनी काय जाहीर केलेलं नाही केलेलं नाही या माध्यमातून त्यांचं काम बऱ्यापैकी आहे आणि काय येणार त्यांना सुद्धा लागेल एकंदर कारण युती करून त्यामध्ये फायदा सुद्धा होईल त्यांचा अशा पद्धती एकंदरीत आता राहिला विषय मतदारांचा मतदारांमध्ये अजूनही संभ्रम असा आहे काही पक्षांना अजूनही उमेदवार मिळत नाहीत मत उमेदवाराची शोधा सुद्धा सुरू आहे कारण अजूनही काही पक्षांना अगदी कंदील लावून उमेदवार शोधाची वेळ आलेली आहे हे का घडलं त्या पक्षाने त्या त्या वेळेच्या अगोदर निवडणुकीच्या अगोदर गोष्टी करणं वर्षभर तयारी करायला पाहिजे होते करणं गरजेचं होतं अरे आता ज्या कार काम करणार माणसाचा संधी देणं किंवा ते एवढं कंदी लावून शोधणं गरजेचं म्हणजे वाटलं झालं नसतं ना बरोबर निर्णय त्या त्यावेळी जर घेतला असता तर उमेदवार शोधाची गरज भासली नसती अशा पद्धतीनं जत शहरात मतदारात तर एवढे उत्सुकता निर्माण झाले कुठला उमेदवार मिळतोय कुठल्या पक्षाकडनं पहिल्यांदा एक उमेदवार फायनल झालाय नगरा नगराधीश पदाचा पदा दोन्ही राष्ट्रवादीच्या वतीनं बसपच्या वतीनं सुरेशराव शिंदे सरकार हा यांची फक्त उमेदवारी आता नगराध्यक्ष पदासाठी फायनल झालेली आहे फायनल झालेली बाकीचं अजून फायनल होण्याच्या मार्गावर आहे मार्गावर आहे अजून दोन तीन उमेदवार अजून मीच आहे वेटिंगवर आहे वेटिंगवर मीच आहे स्पर्धक अशा पद्धतीनं त्यांचं सुरू आहे पण नेमकं अजून कोणत्याही पक्षा फक्त कालचं जर सोडलं आपण कोणतंही अजून कोणत्याही पक्षाचा निर्णय झालेला नाही बघूया राष्ट्रवादी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसनं सध्या आघाडी घेतलेले आहे निर्णय प्रक्रिये आघाडी घेतलेली आहे म्हणाले हरकत नाही त्यांनी आता आज लोकांच्या गाठीभेटी सुद्धा सुरू केलेल्या आहेत लोकांच्या गाठीभेटी के सुरू केलेल्या आहेत मुळात त्यांचा निर्णय होण्यापूर्वी सुद्धा माझे सभापती सुरेशराव शिंदे सरकार यांनी निर्णय होण्यापूर्वी सुद्धा तसं त्यांनी व्यापारी लोकांवर भेटून चर्चा वगैरे केलेले काय कशा प्रकार होईल माझी उमेदवारी कशा प्रकार होईल आपण सुद्धा चाचणीसुद्धा त्यांनी केलेली आहे बऱ्यापैकी अशा पद्धतीनं आहे तर अजूनही प्रचाराचे किंवा अजूनही दिवस भरपूर आहेत आता जर बघितलं तर ते प्रचार पूर्णपणे आघाडी घेतील असं वाटतंय पण नेमकं कोण आघाडी घेतील काय होईल अजून चित्र स्पष्ट झालेलं नाही एकंदरीत आज जर बघितलं तर अगदी थंडीच्या दिवसात सुद्धा वातावरण एकदम गरम झालेलं आहे आपण सुद्धा अगदी मैदानावरती प्रचंड थंडी आहे त्यामुळे आपण सुद्धा निर्णय बदललेला आहे आपण महाचर्चा ऑफिसमध्ये <laughs> करूया असा आपला निर्णय झाला <laughs> कारण थंडीमध्ये सुद्धा आपल्याला त्याचा त्रास होण्याची शक्यता आहे कारण अजून तीन तारखेपर्यंत आपल्याला ही महाचर्चा करायची आहे त्यामुळे आपण आमच्या प्रेक्षकासाठी दिवसभर काय घडामुळे घडतात त्या सर्व घडामुळे आपण संध्याकाळी नऊ पर्यंत आमच्या प्रेक्षकांना आपण देणार आहोत अगदी व्यवस्थित आपण ते देणार आहोत कुठल्या पक्षाचं कशा पद्धतीनं चालू आहे काय चालू आहे कुठल्या कुठल्या सभा होणार आहेत कोण कोण फॉर्म भरलेले आहेत आज जर बघितलं तर आज अर्ज भरायचा चौथा दिवस होता या ठिकाणी तीन जणांनी अर्ज या ठिकाणी भरलेले आहेत मगाशा आम्ही सांगितलेल्या आहेत आर पी आयच्या वतीनं संजय कांबळे यांचे चिरंजीव हर्षवर्धन कांबळे यांनी आज पहिल्यांदा अर्ज भरलेला आहे त्यानंतर भाजपच्या वतीनं आ, आ, विक्रम ताड यांनी अर्ज भरलेला आहे तर अपक्ष म्हणून डोळि यांनी अर्ज भरलेला आहे एकूण तीन अर्ज या ठिकाणी भरलेले आहेत उद्या बऱ्यापैकी तीस ते चाळीस अर्ज उद्या भरण्याची शक्यता आहे या प्रक्रियेमध्ये आणखीन मला बोलायचं आहे अर्ज भरण्याच्या प्रक्रिया म्हणजे ऑनलाईन आणि ऑफलाईन आहे त्यामध्ये बऱ्याच काही अडचणी येत आहेत तर प्रशासकीय लेवलला खऱ्या अर्थानं त्या प्रश्नांची सोडवणूक होणं गरजेचं आहे कारण ज्यांना फॉर्म भरायचा आहे ऑनलाईन हे काही ठिकाणी ज्या जे कॉम्प्युटर सेंटर वाले आहेत त्यांना सुद्धा याचं परिपूर्ण ज्ञान नाही बऱ्याच ठिकाणी त्याचे गोंधळ उडत आहेत काही अफलाईन आहे पहिला अर्ज भरताना सुद्धा थोडस बराच वेळ गेला तिथं हो हो नंतर दुसऱ्या अर्जाच्या वेळेस थोडस झालं व्यवस्थित होईल आता काय पहिल्यांदा त्यावेळी एकाच दिवशी ज्यावेळी जास्त अर्ज येतील त्यावेळी जास्त गोंधळ ओढणार आहे शक्यता आहे त्यामुळं थोडं प्रशासन सुद्धा यावर लक्ष ठेवून तातडीनं अशा प्रकारे प्रक्रिया झालेली आहे त्या पद्धतीनं त्याही प्रश्नांची सोडवणं होणं गरजेचं खरं अर्थानं सोमवारी हा अर्ज भरायचा शेवटचा दिवस आहे त्या दिवशी आपल्याला संपूर्ण चित्र स्पष्ट होईल होईल कुठल्या पक्षाकडून किती अर्ज भरले पक्ष किती आहेत नगराध्यक्ष पदासाठी किती अर्ज आहे त्यानंतर मग खरी अडचण होणार आहे रंगत की अर्ज पाठीमाग कुणाला काढून घ्यायचा लावायचं त्यावेळेला खरी कसोटी सुद्धा होणार आहे कसोटी लागणार नाही उमेदवार शोधण्यामध्ये जी कसोटी लागलेली आहे ते अर्ज पाठीमाग काढून घ्या म्हणून ती वेगळी कसोटी लागणार ते सुद्धा वेळोवेळी आपण चर्चा आमच्या प्रेक्षकांसाठी आपण देणार आहोत एकंदरीत आज गे, आज आणि काल काल काही कारणानिमित्तानं आपण चर्चा केलेली नाही कारण जी पत्रकार परिषद होती राष्ट्रवादी काँग्रेस आणि राष्ट्रवादीची ती पत्रकार परिषद संपायला साधारण नऊ साडे नऊ वाजले त्यामुळे ते ती चर्चा ती महाचर्चा काल झालेली नाही त्यामुळे आज आपण घेत आहोत उद्यापासून उद्या सुद्धा आपण घेणार आहोत कंटिन्यू घेणार आहोत आपण महाचर्चा त्यामुळं जवळजवळ पद निवड झाल्या पर्यंत आपण ती चर्चा आमच्या सर्व प्रेक्षकांना घेणार आहोत आज आपण इथंच थांबूया आणि आज संपूर्ण कालच्यानी आजची या ठिकाणी चांगली चर्चा या ठिकाणी झाली आमच्या सर्व प्रेक्षकांना पुन्हा एकदा मी या ठिकाणी शुभेच्छा देतो धन्यवाद